पनवेलचे भाग्यविधाते अर्थात लोकनेते ramsheth thakur यांचा वारसा जपत राजकारणाची कास धरलेले पनवेल महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते paresh thakur यांच्या वाढदिवसानिमित्त विविध क्रीडा स्पर्धांचे आयोजन करण्यात येत असते. दिनांक 18 मे हा त्यांचा वाढदिवस पक्षाच्या वतीने जल्लोषात साजरा केला जात आहे. त्यातच भाजपा युवा मोर्चाच्या वतीने कळंबोली रोडपाली येथे भव्य दिव्य अशा day night under arm cricket स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. यावेळी paresh thakur यांच्यावर पुष्पसुमनांचा वर्षाव करीत वाढदिवसाचा अभिष्टचिंतन सोहळा पार पडला. यावेळी कळंबोली परिसरातील भाजपचे असंख्य युवा पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी उपस्थित राहून paresh thakur यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी बोलताना paresh thakur यांनी क्रीडा क्षेत्र, कला क्षेत्राबद्दल आपली तळमळ व्यक्त केली. तसेच पनवेलच्या लोकसंख्येच्या अनुषंगाने या ठिकाणी अद्ययावत क्रीडा संकुलांसह अधिक नाट्यगृह उभारणार असल्याचा मानस देखील त्यांनी व्यक्त केला आहे.
आज या कळंबोलीमध्ये भारतीय जनता पार्टी कळंबोलीच्या माध्यमातून येथे क्रीडा सामने हे इथे आयोजित करण्यात आलेले आहेत. सभागृह नेते चषक असेल किंवा काय याचं नाव असेल, एक माझा वाढदिवस हा एक निमित्त फक्त आहे, परंतु या इथे युवकांना एक चांगला कार्यक्रम देणे, क्रीडा स्पर्धा आयोजित करणे, तरुणांना या इथे संधी प्राप्त करून देणं, या एक चांगल्या अशा उदात्त अशा भावनेच्या म्हणून त्यांनी इथं क्रीडा सामने आयोजित केलेले आहेत. फक्त आजचे क्रीडा सामने नाही, तर मग ते वर्षभर चालता विविध कुस्तीच्या स्पर्धा असतील किंवा आणखी इतर स्पर्धा असतील, या स्पर्धा आहेत. आणि त्याच्याचबरोबर पक्षाच्या माध्यमातून मग जनतेच्या समस्या या सोडवता याव्यात आणि त्याचबरोबर या इथे नवीन नवीन विकास कामं व्हावीत, या इथे जास्तीत जास्त चांगल्या पायाभूत सुविधा या उपलब्ध व्हाव्यात, यासाठी ते वर्षभर या भारतीय जनता पार्टी कळंबोली ही प्रयत्न करत असते.
या ठिकाणी जर आपण पाहिलं तर सन्माननीय माजी सभागृह नेते.
आदिप म्हात्रे आणि अमर ठाकूर असतील, हे सर्वजण ॲक्टिव्ह आहेतच. आणि आता यांनाच आणखी नवीन रक्ताची अशी साथ इथं भेटलेली आहे. म्हणजेच आमचे रवींद्र भगतजी असतील आणि त्यांचा सहकारी वर्ग असेल, त्याच्याचबरोबर व्यापारी वर्गासाठी कार्यरत असलेले असे कमल कोठारीजी आणि त्यांचा सर्व वर्ग हा अतिशय चांगल्या रीतीने या इथं जनतेसाठी काम करत असतो. आणि ह्या काळामध्ये मग सध्या या इथे युवा अध्यक्ष गौरव नाईक असतील आणि त्यांचा सहकारी वर्ग आहे, हा खरोखर चांगल्या प्रकारे काम करतोय. आणि आज वाढदिवसाच्या निमित्ताने मग हे अशा प्रकारचे कार्यक्रम ठेवतात आणि म्हणून मला त्यांच्यामध्ये येऊन त्यांना भेटायला आणि या माध्यमातून मला कार्यकर्त्यांना संवाद साधायला जर भेटत असेल तर माझ्यासाठी खरोखर एक आनंदाची अशी पर्वणी. महानगरपालिकेमध्ये पूर्वीपासूनच एक सांता इथं क्रीडा आणि कलाक्षेत्रासाठी अतिशय चांगलं असं एक वातावरण या इथे होतं. मग तो खारघर असेल, कळंबोली असेल, कामोठे असेल, पनवेल असेल, तळोजा असेल, परंतु निधीची कमतरता किंवा अनेक सांता शासकीय यंत्रणा असलेल्या मर्यादा याच्यामुळे अनेक गोष्टी यांना एक मूर्त स्वरूप हे आणता येत नव्हतं. परंतु महानगरपालिकेची स्थापना झाल्यापासून मग या इथे एक मोठ्या प्रमाणामध्ये आपण उद्यानांची निर्मिती आपण करत आहोत, मैदानांची निर्मिती करत आहोत. सिडकोने जी मैदानं आणि उद्यानं बनवली होती आणि त्याची दुरावस्था होत होती, परंतु त्यांनी या इथं त्या हँडओव्हर केलेल्या आहेत, वेळीच हँडओव्हर केलेल्या आहेत. त्याचप्रमाणे त्यांनी या इथे विविध प्लॉट्स आहेत, सोशल प्लॉट हे सुद्धा उपलब्ध करून दिलेले, ज्या इथे कम्युनिटी सेंटर बांधावे, त्या कम्युनिटी सेंटरच्या माध्यमातून मग आपले विविध कलाकार आहेत, आपली विविध जी संस्कृती आहे या संस्कृतीला त्या इथं व्यासपीठ भेटावं, आपल्या कलाकारांना एक इथं व्यासपीठ भेटावं, त्यांना त्यांची प्रगती करता यावी, आपल्याला आपली कला ही जोपासता यावी, या दृष्टीने या कम्युनिटी सेंटर्सचं महत्त्व हे मोठं असणार आहे. या दृष्टीने पनवेल महानगरपालिकेमध्ये जास्तीत जास्त कम्युनिटी सेंटर यावेत, त्याचप्रमाणे जास्तीत जास्त या इथे नाट्यगृह, जास्तीत जास्त म्हणजे 2 ते 3 अशा एवढ्या स्वरूपामध्ये आजच्या लोकसंख्येला, म्हणजे आपण जेव्हा लोकसंख्या पकडतो 8 ते 10 लाख, तर मग 2 ते 3 नाट्यगृह हे पुरेसे आहेत. आणि त्याचप्रमाणे या इथे शाळा, महाविद्यालय आणि येथे सध्या जे मुलं आहेत, मग ते कलाकार असतील किंवा क्रीडापटू असतील, यांना या इथे जास्तीत जास्त संधी प्राप्त होणं, जेणेकरून त्यांचा शारीरिक, त्यांचा मानसिक हा त्यांचा विकास होऊ शकेल आणि त्याचा फायदा त्यांना त्यांच्या भविष्यासाठी होईलच. त्याचबरोबर या त्यांच्या सोबतचे जे त्यांचे मित्रपरिवार आहेत, त्यांचे नातेवाईक आहेत, यांना सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये होऊ शकेल, त्या विभागाला मोठ्या प्रमाणामध्ये विकास होऊ शकेल. या दृष्टीने आता या शाळा आणि कॉलेजमधील सर्व कलाकार आणि क्रीडापटू यांना सुद्धा तिथे जास्तीत जास्त स्पर्धा व्हाव्यात आणि त्यांना एक अधिकृत व्यासपीठ भेटावं यासाठी इथं प्रयत्न चालू आहेत. नुकतेच दिलीप वेंगसरकर क्रीडा अकॅदमी ही सुद्धा आपण चालू केलेली आहे. दिलीप वेंगसरकरांचं नाव हे कोणाला क्रीडा विश्वामध्ये कोणाला माहिती नसेल असं होऊ शकत नाहीये आणि त्यांनी जे आंतरराष्ट्रीय दर्जाची अशी क्रीडा अकादमी चालू केलेली आहे त्याच्यामुळे या इथे एक साधा मोठा असा दिलासा या क्रिकेटपटूंना भेटलेला आहेच. त्याच्या सोबतीने पनवेलमध्ये आपण 10 बॅडमिंटन कोर्टांचं या इथे आपण एक मोठं असं आपण इथे आपण जाता इथं स्टेडियम हे आपण जाता त्या इथं बांधकामाला लवकरच आपण सुरुवात करत आहोत. कळंबोलीमध्ये या इथे एक मोठं क्रीडा संकुल हे बांधलं जाण्याच्या दृष्टीने प्लॅन सुद्धा रेडी होते, परंतु मधल्या काळामध्ये निवडणुका या दोन दोन निवडणुका एकत्र आल्या, त्यामुळे त्या प्लॅनवरती काम करता आलं नाहीये. परंतु लवकरच अशा प्रकारचं एक क्रीडा संकुल हे तयार व्हावं. त्याचबरोबर KLE college इथं टेनिससाठी एक मोठं असं मैदान आहे, ते आणखीन चांगल्या प्रकारे त्याचा विकास व्हावा. येथील टेनिस क्रिकेट आहे हा मोठ्या प्रमाणात खेळला जातो, त्याला इथे मोठ्या प्रमाणामध्ये संजीवनी भेटावी, त्याला या इथे मोठ्या प्रमाणात सेवा सुविधा उपलब्ध व्हाव्यात यासाठी इथं प्रयत्न केला जाणार आहे. त्या सोबतीने मग कामोठा असेल, कामोठामध्ये सुद्धा या इथे कुस्तीप्रेम हे पनवेल तालुका, उरण तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आहे.
आणि त्याचबरोबर कामोठा असेल, कळंबोली असेल, या इथे मराठवाडा आणि विदर्भ या इथून मोठ्या प्रमाणामध्ये वर्ग आलेला आहे, जो या इथं महाराष्ट्र केसरी सुद्धा आहे. म्हणजे उद्या आम्ही कुस्तीचे सामने ठेवलेले आहेत. तर मला सुद्धा आश्चर्य वाटलं की कळंबोलीमध्ये सुद्धा या इथे महाराष्ट्र केसरी राहतात आणि मात्र त्यांना या इथे व्यासपीठ भेटलं नाही. परंतु आता मात्र आता कामोठ्यामध्ये त्यांच्यासाठी आपण या इथे अशा प्रकारचे कुस्तीपटूंसाठी क्रीडा संकुल आपण त्या इथे उभे करणार आहोत. अशा प्रकारे आपण कला आणि क्रीडा यांच्यासाठी आपण या इथे व्यासपीठ आपण उपलब्ध करून देत आहोत, ज्याच्यामुळे या पनवेल महानगरपालिकेमध्ये एक मोठ्या प्रमाणामध्ये कला या संस्कृतीचा एक मोठ्या प्रमाणामध्ये वाढ त्याची होऊ शकेल आणि त्याचबरोबर या इथे सांस्कृतिक आणि त्याचबरोबरीने या इथे सामाजिक चळवळींना सुद्धा याचा एक मोठा त्याचा फायदा होऊ शकेल.
RBN न्यूजसाठी news ब्युरो, पनवेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.